हाय फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं Pooja Walhekar vlog चॅनलमध्ये. तर आज आहे आमच्या मनस्वीचा Birthday. तर Birthday निमित्त आम्ही काय स्पेशल करणार आहोत, तर स्पेशल करणार आहोत हे मुलांना ज्या गरजू शाळेत, एका शाळेत विद्यार्थ्यांना पाणी बॉटल्सची गरज आहे, तर त्यांना पाणी बॉटल्स देणार आहोत. कारण की तिथं आम्ही विचारून घेतो टीचरांना मुलांना काय गरज आहे, तर ते बोलले मुलांकडे पाणी बॉटल्स नाही आहे, तर त्यांना पाणी बॉटल्सची गरज आहे. तर एवढ्या अशा पाणी बॉटल्स घेतलेल्या आहे आणि आम्हाला जायचं आहे ते शाळेमध्ये पाणी बॉटल्स घेऊन. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज मी बाळाचा फेस रिव्हील करते, तर बाळ बघून घ्या तुम्ही कसं आहे ते. इकडं आणावं त्याला. तर हे बघा आमचं बाळ, हे बघा आता तो रडायच्या मूडमध्ये आहे, कारण की त्याचा झोपेचा टाइम झालेला आहे आणि आम्हाला निघायचं, पण तो गाडीवर झोपून जाईल. तर म्हटलं आता चला निघूया. आणि हा आहे आमचा बाळ. तर आता पुन्हा तुम्हाला फोटो पण लावलेला आहे स्क्रीनला, तर बघून घ्या आमचा बाळ कसं दिसतो ते. तर आज त्याचा फेस, दीदीच्या Birthday निमित्त आज त्याचा फेस रिव्हील केलेला आहे. आणि त्याचे पप्पा आणि तो सेम, जवळपास सेमच झालेला आहे. दोघांनी कुर्ता घातलेला आहे. मनस्वी इकडे इकडे मनस्वी आणि मी सेम झालेले आहे दोघी पण. तर आता आमची तयारी झालेली आहे. तर आता आम्ही पहिले शाळेवर जाऊन येतो, कारण की घरात खूप पसारा पण पडलेला आहे, पण तो तिकडनं आल्यानंतर आवरू शकतो. पण सगळ्यात महत्त्वाचं हे काम आहे, तर आम्हाला तिथं लवकर पोहोचायचं पण आहे. तर चला आता आम्ही निघतो. तिथं जर व्हिडिओ शूट करता आला तर करू, नाहीतर नाही करणार. फक्त तुम्हाला काय कल्पना म्हणून आम्ही सांगितलं आहे Birthday निमित्त काय स्पेशल करतो ते. चला आता आम्ही आता जायला निघतो तिकडे.
आणि हे जे शाळेवर आमचं देण्याचा जो प्लॅन आहे, तर आमचे जे साडू आहेत ना त्यांच्या निमित्तानं तो ठरलेला आहे. ते पण असेच गरजू मुलांना काही ना काही मदत करत असतात कुठे ना कुठे.
मदत करत असतात.
तर आम्ही पण यावेळेस मनस्वीच्या Birthday निमित्त ही कल्पना आजमावलेली की चला जाऊन येऊ शकतो आपण पण आणि मुलांना देऊ शकतो मनस्वीच्या Birthday निमित्तानं त्यांना काही तर देणं देखील होणार आहे. हे बघा अशा पद्धतीने आहे. 2-3 प्रकारच्या बॉटल्स आहे, कारण की ते लगेच काही एक सारखेच काही भेटलेलं नाही आहे कुठे, कारण की आता सीझन नसल्यामुळे ते म्हटले की आमच्याकडे एवढं काय अवेलेबल होणार नाही आहे, त्यामुळे आम्ही काही इकडं काही तिकडं अशा पद्धतीने घेतलेले आहेत.
आणि हे बघा बाळाला नुसते पप्पा हवे असतात, तर दोघं जण छान सेम रेडी झालेले आहे.
हाय
देवांश, आणि आमच्या बाळाचं नाव आहे देवांश. हाय कर, बाय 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 देऊ.
देवांश, हाय का बेटा, त्याला झोप लागलेली आहे ना त्यामुळे, आणि आज सामान निघायचं पण आहे ना, तो जरा चिडचिड झालाय.
हो Devansh bye bye, Devansh bye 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 bye.
bye bye कर bye, चालेल बाय बाय म्हटलं का लगेच bye bye.
खूप आवडतं त्याला बाय बाय करायला.
<laughs>
<laughs>
चला फ्रेंड्स, आता आम्ही पुढचं कामाला निघतोय, मार्गस्थ होतोय. मनस्वीचा लुक बघून घ्या मस्तपैकी. हा ड्रेस आम्ही मिशोवरून मागवलेला आहे. तुम्हाला याचा व्हिडिओ देखील दाखवलेला आहे की आम्ही मिशोवरून काय काय मागवलेला आहे म्हणून, तो देखील जाऊन बघून घ्या तुम्ही. हॅपी Birthday बेटा.
Thank you. तुम्हाला Thank you.
Yes.
तर फ्रेंड्स, आम्ही ज्या शाळेवर जाणार होतो त्या शाळेवरती जाऊन आलो आणि आमचा प्रोग्राम सर्व आटोपता आटोपता भरपूर वेळ झाला आणि तिथं खूप छान असं वाटलं पण आणि मुलांना देखील छान वाटलं की गिफ्ट त्यांना काहीतरी भेटलं, तर ते गिफ्ट पाहूनसुद्धा त्यांना खूप छान वाटलं. आणि अक्षरशः आम्हाला त्या पोरांविषयीची स्थिती परिस्थिती ऐकूनसुद्धा खूप असं वाईट पण वाटलं की आपण जेवढं करू शकतो तेवढं आपल्यापर्यंत आम्ही नक्कीच प्रयत्न करणार आहे त्यांच्यासाठी करण्याचा. खरंच म्हणजे त्यांचे आईवडील असून देखील म्हणजे अनाथ मुलांसाठी तरी कोणी ना कोणी देणगी वगैरे सगळ्याच गोष्टी देतं, परंतु ह्या मुलांना यांच्या आईवडील पूर्णपणे मोलमजुरीला जातात, मुलांच्या शिक्षणाकडं त्यांना लक्ष देण्यासाठी वेळ नसतं. पण तिथले शिक्षक इतके छान आहे का म्हणजे ते स्वतः मुलांचं सगळ्या काही गोष्टी बघतात, म्हणजे छोट्या मोठ्या गोष्टी मुलांच्या सर्व तेच बघत असतात. आणि ते ऐकून सुद्धा खूप म्हणजे असं छान वाटलं की एवढे छान शिक्षक आणि खूप म्हणजे खूप कसं वाटलं हो तुम्हाला शिक्षक एकदम?
खूप छान, खूप छान.
हो.
शिक्षक ज्या पद्धतीने त्यांच्याकडे लक्ष देतात ना, तर ते खूप चांगलं वाटलं. आणि तिथले मुलांची परिस्थिती ऐकली, तिथले शिक्षक त्यांचं जसं परिस्थिती सांगत होते ना, अक्षरशः खूप वाईट वाटत होतं. तर तिने तिथे म्हणजे ते मनोगत व्यक्त करायला लावलं सरांना, तर अक्षरशः पूजा तिथे रडली.
<laughs>
तिथे ऐकल्यानंतर तिला पण वाईट वाटलं खूप की कशी अशा परिस्थिती देखील.
आणि मला बोलायला सुद्धा जमत नव्हतं, मला इतकं रडायला येत होतं. त्या म्हणजे एक तिथं एक मुलगा असा आहे का त्यांनी त्याची परिस्थिती सांगितली, त्याला आई पण नाही आणि वडील पण नाही, पण तो असाच रस्त्यावर भीक मागत होता आणि तिथल्या सरांनी त्याला एका त्यांच्याच आडनावाच्या कुटुंबात दूर दूरचे नातेवाईक कोण असेल कोण नाही, पण आहे ना तो मुलगा भीक मागत होता. तर त्यांनी एका कुटुंबाला सांगितलं की तुम्ही याचं पालनपोषण कराल का? ते परिवाराने त्याला ॲक्सेप्ट केलं आणि त्या परिवार त्याचा सांभाळ करतोय. परंतु तो पोरगा एवढा संघर्ष करतोय, त्या घरातील सगळे कामं आवरून आणि नंतर तो शाळेत येतो आणि त्या घरातील त्यांचा जो व्यवसाय त्या व्यवसायात मदत करतो. अक्षरशः तो मुलगा फक्त चौथीलाच ना,
नाही तर तिसरी, हा तिसरी तिसरी.
तिसरीला का चौथीला आहे तो मुलगा. त्याची परिस्थिती ऐकून तर माझं रडूच आवरत नव्हतं, मला इतकं असं कसं तरी वाटत होतं का रे एवढा एवढा मुलगा आणि एवढा संघर्ष करतोय, पण देव त्याला नक्कीच काहीतरी मोठं बनवेलच आणि तो पण दुसऱ्यांच्या कामाला येईल. बाळ इथं मोबाईलला हात लावतोय, <laughs> मोबाईल मागतोय. तर छान वाटलं आम्हाला शाळेत जाऊन.
चल बेटा.
आणि शाळा कशी आईच्याच गावाजवळ होती, म्हणजे सोनगावजवळ, माझ्या माहेरजवळच होती, तिथं ती शाळा होती. आम्हाला दुसऱ्यांकडून कळलं का अशा अशा शाळेला मदतीची गरज आहे, तर आम्ही तिथं गेलो. तिथं आमच्या परीने आम्हाला जेवढं पॉसिबल आहे तेवढी मदत केली. तर आता आम्ही घरी आलेलो आहे आईकडे आणि मस्त
पण आहे ना, तिथं जाऊन सार्थक झालं खरं की आपण जे हा, आनंद वाटला.
हो आनंद वाटला की आपण दुसऱ्यांना बड्डेची पार्टी देण्यापेक्षा आहे ना, हे जे आम्ही दिलं ना त्या मुलांचा आनंद बघून आम्हाला खूप छान वाटलं की आपण स्वतःसाठी एवढं हॉटेलला पैसे खर्च करतो त्यापेक्षा या मुलांना देण्यात काहीच वाईट नाही आहे. आणि आमचं ठरलं आहे की आम्ही आमच्या मुलांचे बड्डे करण्यापेक्षा तिथं जाऊन आम्ही त्या मुलांसाठी काहीतरी केलं तर नेहमी चांगलंच. तर मनस्वीचे पप्पा बोलताय.
आणि तिथं गेल्यानंतर जे गिफ्ट आम्ही गेल्या गेल्या गाडीतून गिफ्ट काढले ना, जे बॉटल्स काढले ना, तिथं तेच मुलं आले ते घ्यायला लगेच. तर त्यांना खूप आनंद व्हायचा की अरे वा वा, गिफ्ट आणलंय, बॉटल्स आणले, छान आहे बॉटल, छान वाटतंय.
गिफ्ट आलं
म्हणजे असं त्यांचं मनोगत लगेच त्यातच व्यक्त झालं, लगेच कळालं की अरे आपण जे आणलंय.
आणि
तर जिथं सरांनी पण जे सांगितलं ना की तुम्ही अशा गिफ्ट घेऊन या तर त्या मुलांना आवडेल, तर म्हणून आम्ही जे घेऊन गेलो तो योग्यच घेऊन गेलो आणि अक्षरशः छान वाटतंय.
त्यांना पण आनंद छान वाटलं. आणि आमच्याबरोबर दुसरे दाजी होते, त्यांच्याच मार्फत आम्ही त्या शाळेवर गेलो होतो. आम्हाला माहिती नव्हती ती शाळा, पण त्या दाजींनी सांगितले ह्या शाळेवर गरज आहे, त्यांच्यामार्फत गेलो. त्यांनी देखील ना मुलांसाठी वह्यांची गरज होती, त्यांनी वह्या घेतल्या. आणि पाणी बॉटलची गरज होती तर पाणी बॉटल्स आणि शिष्यवृत्तीचा एक संच पाहिजे होता जो सरांनी आवर्जून मागितलेला होता, तर तो आमच्याकडनं गेला या. आणि मुलांसाठी काहीतरी शैक्षणिक उपयोगासाठी वस्तू गेल्या म्हणून खूप छान वाटलं.
आपल्याला मला असं जाणवलं की आपल्याला वाटतं प्रत्येक वेळी की आपण शहराच्या जवळपास राहतो किंवा शहरात राहतो, पण जवळपास किंवा त्याच्या अजून थोडं दूर आहे ना की अशा शाळा नसतील किंवा कोणाला गरज पण लागणार नाही असं वाटतं. पण खरंच तुम्ही पण सर्च करा, तुमच्या जवळपास देखील अशा शाळा असू शकतात, तिथं देखील मुलांना या वस्तूंची किंवा असे काही मुलं असेल त्यांना काही काही गोष्टींची गरज असेल तर तुम्ही तिथं पण ते देऊ शकता.
पण गरज असते आणि खरंच गरज असते. आणि त्या गरजा पूर्ण केल्यानंतर जो आनंद आहे ना तो आनंद कुठेच नाही. जो मुलांचा आपण हॉटेलमध्ये करण्यात जो आनंद नाही त्यापेक्षा दुगणित काय म्हणतात चौपट पाचपट आनंद त्या मुलांना देण्यात खूप आनंद वाटला. आणि आपल्यापर्यंत मला म्हणजे असं वाटतं की मी माझ्या मुलांचा बर्थडे कधी असा केक कट करून असा करूच नाही, त्यापेक्षा त्या मुलांसाठी मी काय करू शकते किंवा आम्ही काय करू शकतो हेच आम्ही बघणार आणि प्रयत्न करणार का आम्ही आमच्यापर्यंत किती मदत आम्ही करू शकतो ते.
आता जसं आम्ही गाडीवरून आलो ना इथपर्यंत, तर आम्ही हाच विचार केला की जर का आपण 300 रुपयाचा एखादा केक आणतोय ना, तर 300 रुपयाचा केक तिथं न कापता, म्हणजे आपल्या घरी न कापता 300 मुलांसाठी जसं का 300 आपण बाजूला ठेवायचे, म्हणजे हा म्हणजे जसे प्लस प्लस होतील तर तेवढ्या प्रमाणामध्ये आपण या मुलांसाठी आपण काही ना काही आपण देणगी स्वरूपामध्ये किंवा असं गोष्टी देऊ शकतो.
त्याच मुलं आणि सर तिथले सर मॅडम प्रिन्सिपल सर होते, पण ते मुलांसाठी एवढं करता आजपर्यंत कोणत्या शाळेचं ऐकलं नव्हतं.
खूप छान,
आणि मुलं तर इतके ॲक्टिव्ह आहे तिथले का इंग्लिश मिडियमचे पूर्ण ॲक्टिव्हिटी इंग्लिश बोलण्यापासून सगळ्या गोष्टी म्हणजे मराठी शाळेचा विद्यार्थी पण एवढं छान बोलू शकेल असं वाटलं नव्हतं, पण इतके सुंदर त्यांनी आमच्यासमोर प्रेझेंटेशन केलं, इंग्लिश मराठी सगळ्या प्रकारचे प्रेझेंटेशन केले, खूप आवडले आणि मस्त.
वा वा. त्यांनी ॲक्टिव्हिटी, हो ॲक्टिव्हिटी जी केली त्यांनी,
आणि आपण काय काय विचार करतो नाही इंग्लिश मिडियमलाच मुलगा चांगला शिकेल, मराठी मिडियम नको, पण मराठी मिडियमच बेस्ट आहे. आणि छान म्हणजे असं मला कोणाचं मन दुखवण्याचा हेतू नाही, पण खरंच तिथं खूप छान अनुभव आला, छान अनुभव आला, मस्त छानच, खूप छान.
हिंदी हा छान आहेत असे ही जिल्हा परिषद शाळा पण छान आहेत, छान शिकवतात, शिक्षक पण छान शिकवतात, असं नाही की शिकवत नाही, छान.
मी तिथं म्हणजे मी व्हिडिओ विचारलं पण नाही आणि मी स्वतः व्हिडिओ शूट नाही केला, पण मी काही फोटो जोडलेले आहेत ते तुम्ही नक्की बघून घ्या.
तर फ्रेंड्स, तुम्ही फोटो बघितलेलेच असाल तर छान असं तिथं आमचं सेलिब्रेशन झालं. आता आईकडे आलेलो आहे, तर आईकडे मस्त असं खरवस बनवलेला आहे. जो खरवस आम्हाला खूप वर्षांनी खायला भेटतो, असं भेटत नाही खरवस. आणि भावाच्या मित्राने आणून दिला तर भेटला. आणि इकडं दोन्ही आज्या बसलेल्या आहे, <laughs> इकडं बसलेल्या आहेत दोन्ही आज्या. आईकडे आले थोड्या वेळ, आता आईकडे थांबणार आहे आणि लगेच थोड्या वेळात निघायचं पण आहे आम्हाला. तर फ्रेंड्स, आजचा व्लॉग व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. बाय.